का तू अशी दूर सखे कस्तुरीगत राहते, का तू अशी दूर सखे कस्तुरीगत राहते, की मी तुझा सुगंध फक्त अनुभवतो. हरिण तू हिरव्या माळरानाची, हरिण तू हिरव्या माळरानाची, अन ढग होऊनी मी तुलाच पाहतो, अन ढग होऊनी मी तुलाच पाहतो. कधी वाटतं होऊन वारा स्पर्श होईल तुझ्या मनाला, कधी वाटतं होऊन वारा स्पर्श होईल तुझ्या मनाला, हे माझ्याच मनाला मी आश्वासतो. भेटशील कधी कुठे वळणावरती, भेटशील कधी कुठे वळणावरती, देऊन हात हाती गोड हसशील, हा माझा विश्वास तो, हा माझा विश्वास तो. मित्रांनो, कविता आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या कोकणी Stars Creation या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती जे शॉर्ट फिल्म्स आहेत त्या नक्की पहा, त्यासुद्धा शेअर करा. धन्यवाद.